माननीय अध्यक्ष महोदय, नानाभाऊ, अशीच तक्रार माझ्याकडे आपल्या तुमसरच्या आमदारांनी केली होती. तुम्हीच तो प्रश्न मांडला होता. तेव्हा आपल्याला एक एस डी ओ एक तहसीलदार आपण सस्पेंड केला होता आणि त्याच्यात बडतर्फीपर्यंत आपण जातो आहे. शेवटी कोण कोणाचं नाव वापरेल हे माहिती नाही आहे. आणि तेव्हा तर मी सोशल मीडियावर पोस्ट केली होती की आमच्या नावाने कुणी जर या ठिकाणी बदमाशी करत असेल त्याच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करा. तुम्ही एफ आय आर करा उद्या, माझ्या नावाने कोणी किंवा मुख्यमंत्रीच्या नावाने, ते जे मागे नाव घेतले होते, मुख्यमंत्री साहेबाचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं, तुम्ही उद्या एफ आय आर दाखल करा. कुठ-, कुठलाही व्यक्ती असेल त्याला आम्ही जेलमध्ये टाकू. दुसरं आपण जे म्हटलं तिरोडातलं अर्जुनी, इथे जर अवैध सुरुवात सांगितलं, आजच्या आज आपली जी परवानगी दिली असेल ती रद्द करू. नंबर तीन, घरकुलाबद्दल एकच प्रॉब्लेम नानाभाऊ आहे. आपण त्यांना घरकुलाला रॉयल्टी मिळत नव्हती, त्यांना बिचारांना कोण वाढू द्यायचा हा धोरण नव्हतं. आपण तहसीलदारला स्वतः रॉयल्टी तयार करून त्यांच्या घरी पोचून दिलेली आहे प्रत्येक घरकुलाच्या. आता प्रश्न आहे ट्रान्सपोर्टचा. त्या घरकुलाच्या रेतीचा आपण रॉयल्टी तर दिली जयंत पाटील साहेब, पण आता ट्रान्सपोर्ट त्याला करावं लागतं आणि जवळ वाढून असेल दुरून दुरून करावं लागतं, त्याला तीस हजार चाळीस हजार रुपये खर्च येतो. त्यामुळं जे आता याच्यामध्ये जे काही आता आपल्याकडे पैसे येतील एम डी एफमधनं, माननीय मुख्यमंत्री चर्चा करेल की वाळूला आपण रॉयल्टी दिली आहे, पण ती घरपोच करण्याकरता काही मार्ग काढता येईल का? कारण दूर आहे, तीस किलोमीटर आहे, चाळीस किलोमीटर आहे, पन्नास किलोमीटर आहे, तर याच्यामध्ये ते धोरण नाही आहे घरपोच पोहोचवण्याचं. आपण धोरण केलं आहे त्यांना पाच ब्रास रॉयल्टी जी कधीच मिळत नव्हती घरकुलांना, ती घरपोच देण्याचा. आता वाहतूक त्यांनी करायची आहे. तर माझी या ठिकाणी थोडा आता याच्यामध्ये किवास आहे की त्याच्या घरी रेती कोण पोचून देणार, त्याला ट्रान्सपोर्ट कोण करणार, ट्रान्सपोर्टरला पैसे कोण देणार, त्याच्याकरता कुठून पैसे आणायचे. त्यामुळं त्यामुळं याच्या याच्या याच्याबद्दल केवळ घरकुलाबद्दल काही नवीन धोरण आणता येईल का, याच्याबद्दल मी अधिवेशन संपण्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी सभागृहासमोर येईल.